भाजप नेते तथा राज्याचे मंत्री Nitesh Rane यांनी राज्यभरात Varaha Jayanti साजरी करावी अशी मागणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे पत्राद्वारे केली. त्यांच्या या मागणीमुळे आता राजकीय वातावरण चांगलंच तापलंय आणि आता विरोधकांनी या मागणीवरून Nitesh Rane यांच्यावर जोरदार टीका करायला सुरुवात केली आहे. चला तर हे प्रकरण नेमकं काय आहे, कोणी कोणी त्यांच्यावर टीका केली आहे आणि त्यांनी आतापर्यंत कोणती वादग्रस्त विधानं केली आहेत पाहूयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय Cut To Cut. सगळ्यात आधी ज्या मुद्द्यावरून वाद पेटलाय म्हणजेच राणेंची मागणी काय होती पाहूयात. 25 ऑगस्ट रोजी Varaha Jayanti राज्यात साजरी करण्यात यावी. शासनामार्फत जिल्हा पातळीवर व प्रमुख शहरांमध्ये सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रम आयोजित करावेत. शाळा व महाविद्यालयांमध्ये वराह भगवानाच्या इतिहास व संदेशावर व्याख्यानं आयोजित करावीत. मंदिरांमध्ये विशेष पूजा अर्चा व भक्तीचं आयोजन करण्यात यावं अशी मागणी राणे यांनी केली. शिवाय हिंदू धर्मातील दशावतारांपैकी वराहदेव हा तिसरा अवतार मानला जातो. या वसुंधरेचा वराहदेव हा संवर्धक व रक्षक असून सर्व प्रकारच्या दुष्ट प्रवृत्तीचा नाश करणारा आहे. 25 ऑगस्ट रोजी Varaha Jayanti येत असून या दिनाचे धार्मिक तसेच सांस्कृतिक महत्त्व अपार आहे. वराह भगवानाच्या पूजनाने वसुंधरा समाजात धर्म, सदाचार व पर्यावरण रक्षणाची जाणीव जागृत होते. हिंदू समाजामध्ये या जयंतीबद्दल मोठा आदरभाव असून राज्यभर ही जयंती अधिकृतरित्या साजरी व्हावी अशी जनतेची अपेक्षा आहे असं Nitesh Rane यांनी पत्रामध्ये म्हटलं होतं. त्यांच्या याच विधानावर इतर राजकीय नेत्यांनी मात्र जोरदार टीकास्त्र सोडल्याचं दिसून आलंय. चला तर कोणी कोणी त्यांच्यावर काय काय टीका केली आहे त्यावर एक नजर टाकूया. महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Amol Mitkari यांनी राणेंचा चांगलाच समाचार घेतलाय. मिटकरी म्हणालेत की वराह जयंतीची सुरुवात Nitesh Rane यांनी स्वतःच्या घरापासून करावी. काही वराह असतील तर त्यांनी ते पकडून आणावेत आणि त्याची पूजा करावीत. Varaha Jayanti म्हणजे पोस्टरची पूजा नाही, प्रत्यक्ष वराह पकडून आणायचे आणि त्याची पूजा करायची. वराहची पूजा त्यांनी घरी करावी, त्यांच्यासाठी त्यांना शुभेच्छा असं त्यांनी म्हटलं होतं. यानंतर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष Harshvardhan Sapkal यांनी देखील आरोप केलाय. सपकाळ म्हणाले की राज्यात अनेक ज्वलंत प्रश्न आहेत. कावड यात्रा ही देशासाठी आणि महाराष्ट्राला काही नवीन नाही, पण आता Varaha Jayanti साजरा करण्याची मागणी सत्ताधारी लोक करत असतील तर ते संतापजनक आणि निषेधार्ह आहे. ही मागणी करणं म्हणजे तरुणांचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठीचा त्यांचा अजेंडा आहे असं त्यांनी म्हटलं. यानंतर शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या Sushma Andhare यांनी खोचक प्रतिक्रिया दिली आहे.
त्या म्हणाल्यात की वराह जयंतीच्या निमित्ताने नितेश राणे आणि त्यांच्या सर्व अनुयायांना लक्ष लक्ष शुभेच्छा. नितेश राणे आणि त्यांच्या अनुयायांनी Varaha Jayanti वराह अवतारात साजरी करावी असं Sushma Andhare म्हणाल्या. एवढंच नाही तर नितेश राणे कायम जरी बडबडत असले तरी त्यांची विधानं अत्यंत महत्त्वाची असतात, ती गांभीर्याने घेतली पाहिजे. वराह जयंतीच्या निमित्ताने त्यांनी केलेली मागणी महत्त्वाची आहे. आपल्याला जरी विसर पडला असला तरी नितेश राणेंना पूर्वजांचा विसर पडलेला नाहीये, ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. दहीहंडी उत्सवात जसे गोविंदा गोपाळ म्हणून गोविंदांच्या टोळ्या वावरतात, अगदी तसं Varaha Jayanti दिनी नितेश राणे आणि त्यांच्या समर्थकांनी वराह अवतारात संपूर्ण दिवस काढायला हवा. वराह अवतारात हा दिवस साजरा करायला हवा, तेव्हाच खऱ्या अर्थानं Varaha Jayanti साजरी होईल असंही Sushma Andhare यांनी म्हटलं आहे. मात्र नितेश राणे हे काही पहिल्यांदाच वादग्रस्त विधान करतायत अशातला भाग नाहीये. याआधी सुद्धा त्यांनी अनेक वेळा वादग्रस्त विधानं केलेली आहेत. नितेश राणे हे भाजप आमदार असून माजी मुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते नारायण राणे यांचे सुपुत्र आहेत. राजकारणात पाऊल टाकताना त्यांनी सुरुवातीला युवा स्वाभिमान पक्ष स्थापन केला होता, मात्र नंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि 2019 मध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. ते नेहमीच त्यांच्या विधानांमुळे चर्चेत असतात. त्यातलंच सगळ्यात वादग्रस्त विधान म्हणजे महायुती सरकार सत्तेत आणण्यासाठी हिंदू समाजाचा मोठा हात आहे, अन्य धर्मीयांनी मतदान केलंच नाही असा दावा त्यांनी केला होता. याआधी नितेश राणे यांनी फक्त हिंदू सोबतच व्यवहार करा, सर्व धर्म समभाव मानू नका, मुस्लिमांसोबत व्यवहार करू नका असं वादग्रस्त विधान केलं होतं. त्यामुळे सत्ताधारी महायुतीची पुरती गोची झाली होती. त्यावेळी नितेश राणेंच्या या वक्तव्याचा समाचार विरोधकांसोबतच महायुतीतील नेत्यांनी सुद्धा चांगलाच घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. याशिवाय मागे एकदा शिवसैनिकांना उद्देशून त्यांनी म्हटलं होतं की शिवसैनिक आता फक्त पोस्टरबाजीत व्यस्त आहेत, त्यांच्यात बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा लढाऊपणा उरलेला नाहीये. त्याचबरोबर पुण्यातील एका कार्यक्रमात केरळ एक मिनी पाकिस्तान आहे असं म्हणत तिथे सारे आतंकवादी राहुल गांधी आणि प्रियंका गांधींना वोट देतात असं राणेंनी विधान केल्यानंतर राजकीय वर्तुळात चांगलंच वादळ उठलं होतं. मात्र आता ज्या गोष्टीवरून राणे पुन्हा एकदा चर्चेत आलेत, जो वाद इतका वाढलाय म्हणजेच Varaha Jayanti, त्याच्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार जेव्हा जेव्हा पृथ्वीवर वाईट गोष्टी वाढल्यात तेव्हा भगवान विष्णूने दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी वेगवेगळे अवतार घेतलेत. भगवान विष्णूंचे 24 अवतार असले तरी त्यापैकी 10 अवतार हे सर्वात मुख्य मानले जातात.
या 10 अवतारांपैकी एक म्हणजे विष्णूजींचा Varaha avatar. हा अवतार भगवान विष्णूचा तिसरा अवतार आहे. या अवतारात भगवान विष्णूने वराह म्हणजेच रानडुकराचं रूप धारण केलं. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीय तिथीला Varaha Jayanti साजरी केली जाते, जी यावेळी 25 ऑगस्ट रोजी साजरी केली जाईल. मात्र या धार्मिक कथेला, या परंपरेला देखील राजकीय वादाचा मुद्दा बनवण्यात आलाय, ज्यावरून महाराष्ट्राचं राजकारण पेटलंय आणि याची सुरुवात झाली ती नितेश राणे यांच्या विधानापासून. पण असं म्हटलं जातं की महायुतीचं सरकार आल्यानंतर नितेश राणे यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडली आणि तेव्हापासून ते अधिकच वादग्रस्त विधानं करू लागलेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? वराह जयंतीचा त्यांनी उपस्थित केलेला मुद्दा योग्य आहे का? नितेश राणे खरंच मंत्रिपदावर गेल्यापासून वादग्रस्त विधानं करू लागलेत का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.